हॅलो गाईज, आज पुन्हा माझा हॅलो नवीन आलो आपल्या शेत प्रवासवरती. पहिलंच आपलं बटन चालू करण्याचं काम असतो, म्हणजे या बोरिंगचे बटन आहेत, सोलार वगैरे झाडांना पाणी. त्यानंतर समोर दुसरा आपला फिल्टर पंप चालू करायचा. हा फिल्टर पंप आहे स्विमिंग पूलचा, बघू शकता ऑन झाला. त्यानंतर पुढं चेक करायला लागतं उकळी आली का, बघू शकता त्या पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर आपला परत पुढच्या मशीनी चालू करायचा असतो, म्हणजे पूर्ण झाडांना पाणी देण्यात. बघू शकता एवढे भरपूर सगळे झाडं आहेत, तेवढ्यांना झाडांना पाणी द्यावं लागतं. नंतर मग आपल्या दुसऱ्या मशीनी होत्या त्या चालू करून बघितल्या, त्या चालू करून घेतल्या दोन्ही म्हणजे मशीनी आपल्या होत्या त्या. ते बटन बघू शकता ते ऑन करायला लागतो, बघू शकता मी ऑन केलं आहे. ही सूर्याची सोलार मोटर आहे, दोन्ही पण सोलारच आहेत, म्हणजे लाईटीचं काय त्याच्याशी कनेक्शन आहे. ते चालून करून घेतलं. मग काय ती आपण बोरिंगमध्ये ती मशीन चालली, म्हणजे ती चेक करायला गेलो, तेवढ्यात ती बघू शकता तोंडले पण लावलेले आहेत, कशी एक नंबर झाले पाणी दिलं तर. अशा तोंडली पण मोठा मांडप आहे, तो पण करून घेतला म्हणजे भाज्यांसाठी. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं पाणी फिरवायला लागतं. हे बोरिंग आहे, त्याला कोक आहेत, कुठं पाणी फिरवायचं ते झाडांना वगैरे पाणी फिरवावं लागतं. अशा बघू शकता हे सगळं जुगाड आपणच केलं आहे, म्हणजे काळ्या लाईनीचं जुगाड, म्हणजे ते बोरिंगला मारले मग ते कॉक फिरवायला लागतात. जरा दोन कॉक खराब झाले ते थोडे रट येतात. बघू शकता अशा प्रकारे झाडांना पाणी पडतो का नाही ते बघावं लागतं. आणि जर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला लाईक फॉलो.